नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. विकसित भारताच्या निर्माणासाठी देशभरात आधुनिक पायाभूत सुविधांवर मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज बिकानेर इथं पुनर्विकसित देशमुख अमृत स्थानकाचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच पंतप्रधानांच्या उपस्थितीत बिकानेर मुंबई दरम्यानच्या नव्या रेल्वेला आजपासून सुरुवात झाली. यावेळी पंतप्रधानांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून अठरा राज्यांमधल्या एकशे तीन अमृत भारत स्थानकांचं उद्घाटन केलं. देशातील रस्ते, विमानतळ, रेल्वे आणि रेल्वे स्थानकं आधुनिक करण्यात येत आहेत. सरकार एकाच वेळी देशातल्या तेराशे रेल्वे स्थानकांचा अमृत भारत योजनेअंतर्गत आधुनिक स्वरूप देत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. ते म्हणाले,
विकसित भारत बनाने के लिए आज देश में आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर बनाने का बहुत बड़ा महायज्ञ चल रहा है. हमारे देश की सड़कें आधुनिक हो, हमारे देश के एयरपोर्ट आधुनिक हो, हमारे यहां रेल और रेलवे स्टेशन आधुनिक हो, इसके लिए पिछले ग्यारह साल में अभूतपूर्व गति से काम किया गया है. आप कल्पना कर सकते हैं, इंफ्रास्ट्रक्चर के इन कामों पर देश पहले जितना पैसा खर्च करता था, आज उससे छह गुना ज्यादा पैसा खर्च कर रहा है. आज भारत में हो रहे इन विकास कार्यों को देखकर दुनिया भी हैरान है.
गेल्या अकरा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रेल्वेनं पायाभूत सुविधांमध्ये अभूतपूर्व सुधारणा केल्याचं प्रतिपादन रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याप्रसंगी केलं. ते म्हणाले,
ग्यारह वर्षों में चौंतीस हजार किलोमीटर पटरियां बनी है, सैंतालीस हजार किलोमीटर विद्युतीकरण किया है. वंदे भारत, नमो भारत, अमृत भारत, कई तरह के नई जनरेशन की गाड़ियां बनाई. पुराने आई सी एफ कोच को मिशन मोड में एल एच बी से कन्वर्ट किया, बयालीस हजार नए एल एच बी कोच बनाए.
पुनर्विकसित रेल्वे स्थानकांवर अद्ययावत प्रतीक्षालय, शौचालय आणि निवाऱ्यासह विविध सुविधांचा समावेश आहे. अमृत भारत रेल्वे स्थानकाच्या या टप्प्यात राज्यातल्या Amgaon, Chanda Fort, Chinchpokli, Deolali, Dhule, Kedgaon, Lasalgaon, Lonand junction, Matunga, Murtijapur, Itwari, Parel, Savda, Shahad, Wadala road स्थानकांचा पुनर्विकास करण्यात आला आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईतल्या परळ इथं या कार्यक्रमाला उपस्थिती होती.
जलसंसाधन, नदी विकास आणि गंगा संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं देशातील पहिली झऱ्यांची गणना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पंधरा मे पासून ही गणना सुरू झाली आहे. नागरिकांनी भूजल सर्वेक्षण विभागाला आपापल्या भागातील झऱ्यांची माहिती आठ शून्य शून्य सात चार शून्य एक चार शून्य आठ या क्रमांकावर कळवावी असं आवाहन वरिष्ठ भूवैज्ञानिक जीवन बेडवाल यांनी केलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आतापर्यंत झालेल्या गणनेत तेरा झरे आढळून आले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात आज सलग तिसऱ्या दिवशीही मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये संगमेश्वर इथं सर्वाधिक ब्याऐंशी पूर्णांक तेहतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या पूर्वमोसमी पावसामुळे पाणी टंचाईची तीव्रता कमी झाली असली तरी जनजीवन विस्कळीत झालं आहे. नांदेड जिल्ह्यात खरीप हंगामात शेतकऱ्यांना उत्कृष्ट बियाणे, खते आणि कीटकनाशके मिळण्यासाठी बाजारात उपलब्ध होणाऱ्या या उत्पादनांची नियमित तपासणी करण्यात येणार आहे. यासाठी जिल्हास्तरावर एक आणि तालुका स्तरावर सोळा भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे कोणत्याही निविष्ठा विक्रेत्यांनी गैरव्यवहार, साठेबाजी, जादा दराने विक्री, बोगस खते बियाणे विक्री करू नये, अन्यथा कडक कारवाई करण्याचे निर्देश विभागातर्फे देण्यात आले आहेत. शेतकऱ्यांनी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करण्याचं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी डी आर कळसाईत यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयानं शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचे प्रवेश फेरी एकचे सुधारित वेळापत्रक आज दुपारी तीन वाजता जाहीर केलं जाणार आहे. प्रवेशासाठी अंतिम अर्ज अठ्ठावीस मेपर्यंत भरता येतील. विद्यार्थी कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त दहा महाविद्यालयांच्या नावाचा पसंतीक्रम देऊ शकतात. अधिक माहितीसाठी Maha F Y J C admissions dot in या संकेतस्थळाला भेट देण्याचं आवाहन संचालनालयानं केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी. नमस्कार.